नमस्कार, मी दीप्ती हरियान तुमचं स्वागत करीत आहे कोकण उत्सव चॅनलवर. आज आहे आमच्या वाडीचं वाडवळ.
अरे इथना नायदेवाडी जाऊचा भाडा किती? हो, ते आमच्या बाजूला जाऊची. अरे माझ्या वाडीत हवी बोलते हवी. नाही नाही नाही, सोडून यावचा.
किती बोलते आई काका? मंडळीनो, आपण आता खंडात चाललो आहोत वाडवळला. वाट वरती जाते. अजून आपल्याला अर्धा तास लागेल मॅक्झिमम वरती जायला. बाकीची मंडळी पण आहे आपल्यासोबत. ऊन कमी आहे, बाकीचे आहे सर्व. हवी काका आहेत, संजय काका आहेत. मंडळीनो, आपण वरती तर आलो आहोत, बाकीची लोक पण येत आहेत पाठून. आपण पुढे आलो आहोत, वरती जाऊया आणि वाडवळ कशी देतात ते तुम्हाला मी दाखवतो. किती लांब आहे अजून सोबत?
वरती कोणाचं येणं जाणं नसतं म्हणून जरा अडचण होते, कारण आता पहिल्यासारखी लोकं येत नाही. पहिली ढोरं होती तेव्हा लोकं सारखी वरती यायची, आता जास्त कोण वरती येत नाही, म्हणून आता वाट जरा आपल्याला काढावी लागेल. जरा जाऊया पुढे वाट काढत काढत.
ती बोलली नारळ आणायला गेला, तुझी वाट बघितली 2 तास.
माझं तोंड वर करी गेले गेले.
गेले तर गेले.
काय वाघ इलो तर म्हणजे माझा खैर मोडला.
कोण वाघाचं?
वाघ येता.
वाघ.
कॅन्टीन वर गेले. एखादी सुटलेली असेल.
चला नारळ ठेवा पाहुणे पुढे.
ओ बघा का नारळ ठेवा.
ए सगळे इकडे पाठी
या साईडला.
बांधलं ना?
काय नारळ ठेवू का? मग हा बघ मस्त. हे दारू पिवतो आहे, ग्लास येणार हा? सुरेशाकडे आहे बाकी.
आई पूर्वधरणी नवलादेवी, माझ्या आई, माझ्या महाराजा, खालचीवाडी गगनगिरी उत्कर्ष मित्र मंडळ सालाबादप्रमाणे आपलं ते वाडवळ घालतायत आणि तू हुकूम दिल्याप्रमाणे ते कार्य होत आहे. या कार्यामध्ये काय जरी चुकवाक झाली असेल तर ती माफ करून या सगळ्या बालगोपाळ मंडळ.
पाच फोडी काढ. ताबडतोब ताबडतोब पाच फोडी काढ.
पक्या, 5 वर्ष रिचार्ज आहे काय? 5 वर्षाचा रिचार्ज.
तू उठलेलो नाही अजिबात. हे सगळं आता तू करायचं राहिलेला.
कोंबडी झाली नाही.
कोंबडी इली 8:15 वाजता, कोंबडी इली 8:15 वाजता.
ठेवली नंतर तुम्हाला उठवलं आम्ही लोकांनी.
विजय म्हणतो झोपला.
सगळ्यांनी आपला एकदा टाकून ठेव.
एकदा कुठे आहे तिथे कापूया.
नको तिथे पुढे जॉईंट मारूया ना.
हा.
ते आपल्याला मशीन मशीन आहे ना ते मशीन.
ते पुढे गेले, आपण पाठीत आलो आहोत. आपण जाऊया आता त्यांच्यासोबत, स्वप्नील दादा आणि मी. स्वप्नील दादा सगळी वाट माहिती आहे, अजून आम्हाला काय माहिती नाही. त्याच्या पाठी पाठी जाऊया. आता खालतीच भेटूया, कोंबड्या वगैरे साफ करतात तिथे.
ते सरळ होय.
हा.
आमच्या कोणाला होणार आहे.
ही माती दगडीची तोडून अशी टाकायची आणि
तुम्ही होतात तेव्हा, तुम्ही होता तो बरोबर वरपर्यंत जेवण मिळत होतं आमका, बरोबर? आता तुमची तुमची ताकद थोडीशी कमकुवत झाली म्हणून बाकीच्यांनी सगळं हेच बघितलं ना.
आता नाही, आता टाकायचं सगळं. पाणी अंडे घेऊन जायचं
आता मग आम्ही येत होतो ना बॉटल छोटे छोटे घेऊन.
किती हंडे घेऊन येत होता.
त्याच्या बरी एकाच घेतला की दुसऱ्या उराशील ना.
आणि हंडे घेऊनच येत होतो आम्ही.
आता गेल्या वर्षी काय झाली परिस्थिती माहिती आहे ना?
गेल्या वर्षी ऊन होता बेकार.
गेल्या वर्षी कोणच नव्हतं ना घरी. आता ते मला वाटत होतं आमची पिढी लास्ट आहे.
कोण रे तू? जास्त बारीक नको करूया, जास्त बारीक नको करूया.
खिडकी बंद कर. खिशात कोणाला 90 ऐकू येत नाही. माझी टोपी तुझी आधी.
इकडे व्हेजवाल्यांसाठी डाळ शिजत आहे, म्हणजे शिजलीच आहे ऑलमोस्ट. आता इथे व्हेजवाल्यांसाठी आधी केलं जात आहे, कारण व्हेजवाली मंडळी पण आहे ना.
काढू. तू काढ. ए, पाप तोडू नको. तू काढ, मी टाकतो.
गाडी कुठे आहे?
तू काढ, मी टाकतो. ए, त्या पत्राची इस्तारी काढा.
पैसे.
जास्त नको करू. टाक, टाक, टाक. नाही रे, अरे. टाक का? खय टाकला? तू काढ.
बाहेर.
हे कांदा घरा काढा म्हणजे कांदा.
कढीपत्ता पण आणि कढीपत्ता पण आण पटकन.
हा, सगळं आण. हम जास्त नको. ए, संध्या.
गाडीमध्ये
लावलेला.
गाडीमध्ये पाक
<laughs>
पापड़ अभी बाद में बिकेगा.
अभी सब अभी सिर्फ दिख रहा है. आता सोल सोल मटण खाऊ.
केवढा तेल, मरो केवढा तेल.
मंडळींनो, डाळीला असा मस्तपैकी कड आलेला आहे. संजय मामा ढवळतोय, कलर पण छान आलाय. आता थोडा वेळ चिकन पण आपण शिजवायला घ्यायचं आहे.
खारट आहे.
चिमटो काय चिमटो, चिमट्याचं काम झालं ना देवाकडे पहिलं ते चिमटो.
हॅलो, जय महाराष्ट्र ना, जय महाराष्ट्र. स्वप्नील बोलतोय, स्वप्न्या स्वप्न्या.
हात घातला कोणी तर त्याला कापून टाकेल. हे धर हे घे.
एक मिनिट हा. एक नाही, खालीच करतो, खालीच.
तुम्ही एक एक द्या.
पावसाचं लक्षण आहे ना थोडंफार.
माणशीत मी
वर.
तर गाईस, आता आपण खारेपाटणला चाललोय. थोडंसं सामान आणायचं आहे. मी आणि अभिषेक आहे सोबत. इथून हा खारेपाटणचा रस्ता आहे, इथून जाऊया आपण.
नाही, नैवेद्य दाखवून आल्यानंतर तुम्हाला काय प्रोग्राम करून कधी रात्रीपर्यंत खायचं, कधीपर्यंत खायचं तेव्हा खा.
एक नंबर झाला.
ते नैवेद्य दाखवायला जाणार तेव्हा तुम्ही.
विकी दादानी म्हणू का?
तुझ्या ह्याच्यामध्ये मला टाकतोस ते.
हा.
मी चार्ज घेतो ना सगळे.
सबस्क्रायबर द्या मला, बाकी काय नव्हतं.
हे चिकन सुकं जास्त पातळ नको करू. हा, हे बरोबर झालं.
एवढंच ठेवा, याच्यावर पाणी नको. डाळ घेतली ना मस्त लागेल.
छानपैकी, समजलं ना?
आणि डाळीबरोबर चिकन मस्त लागेल.
चला, पप्पी काका फुल तयारीमध्ये आले आहेत. वरती जायचं आहे खंडात परत वाडी दाखवायला. जेवण आपलं झालंय असं, जाऊया आता वरती.
पाण्याची बाटली तर ती घेऊन यायला पाहिजे. दोन बाटल्या खांद्यावर.
आता आपण आलोय ताट घ्यायला. जेवण वरती वाडी दाखवायला गेलेत. मम्मी, ताट घेऊन ये. ताट घेऊन जाऊया, जेवायचं आहे आपल्याला. मी आता जेवायला बसतोय तिथं. चल, तू जेवला? ताट घेते. हा हा, चालत जाऊया जेवायला. वाडीची वाकीतली वरती गेलेत, आपण गेलो नाही, जरा दमलो होतो. खारेपटणातून जाऊन आलो ना, त्यामुळे नारळ द्यायचे होते म्हणून खारेपटणात गेलो होतो आपण.
Bye guys.
सर्वांचं जेवण तर झालंय, आपलं पण झालंय जेवण. स्वप्नील दादा आराम करतोय, आपण पण जाऊया, आराम करूया. संध्याकाळी निघायचं आपल्याला मुंबईला. स्वप्नील दादा, तू पण संध्याकाळी निघणार आहेस ना कोकण कन्या?
Finish.
Finish.
All work done.
संपला आज, संध्याकाळी निघणार सर्व. सर्वांचं पॅकअप झालंय. तर मंडळींनो, आपण मामाच्या घरी आलो आहे. इथूनच आपल्याला निघायचं आहे मुंबईला. उशीर झाला थोडा आपल्याला यायला. 9:45ची ट्रेन आहे. देवाच्या पाया पडून आपण आता निघूया.
फोन करा आधी.
हा चल आजी. मंडळींनो, आपण रेल्वे स्टेशनला तर आलो आहोत. 9:27 झाले आहेत. 9:45ची ट्रेन आहे. सर्वात आधी तिकीट काढूया. दीदी तिथे बसली आहे.
तुम्ही तुतारीत चढताय?
नाही, कोकण.
कुठे?
पानी का बोतल नहीं है छोटा? पानी का बोतल दे दे, एक मिनट दे दे.
विचार.
विचार ना तू.
फणसाचे हे काय?
एवढंच.
हे द्या ना बाकीचे.
दोन, अजून एक.
तारीख बिरीख कसे होते? 80 रुपये.
80 रुपये. हे हे नको, लाडू घे.
काय मोदक आहे?
हं? लाडू घे एक पाकिट शेंगदाण्याचा.
एक शेंगदाण्याचं लाडूचं पाकिट, शेंगदाणा लाडू.
हे पण तेच आहेत ना की छोटा पॅकेट आहे?
हा. नाही, तेच.
आणि अजून काय घेऊया? हे घेऊया दोन.
मंडळीनं, तुतारी तर लागली आहे. याच्यानंतर आपली कोकण कन्या येईल. आपण पण आता निघूया. थोड्या वेळात अनाऊन्समेंट पण होतील, पोझिशन कळतील.
मी ना नंतर तोंड धुवायला गेली ना त्या बादलीमध्ये, बादलीमध्ये तोंड झाली, बादलीमध्ये
असेल नसेल त्यांच्या तर आम्ही काय नाही करू शकत ना काकी, आम्ही थोडी बॅगा आमच्या बाहेर ठेवू शकतो. नाही नाही, मी तुम्हाला काही म्हणत नाही. राजापूरला जर त्यांच्या बॅगा नसेल, नाही नाही नाही, राहून दे. मी कुठे म्हणते, जर ते आले त्यांनी काढून सांगितलं तर मला बोलू नका बघ, मी आधीच सांगते.
तर मंडळीनं, आपली तिकीट होती S3मध्ये आणि बाकीची मंडळींची S5मध्ये होती. तर तिथे आलो आहोत, जरा गप्पा मारूया आणि जाऊया.
काहीतरी घाण होती, कोणतरी हरामीच्या नावाचं काहीतरी करून गेला.
अरे तंबाखू चुकलं होतं काय मध्ये.
शुभ सकाळ मित्रांनो, आपण पोचलो आहोत दादरला. हा व्हिडिओ मी इथेच संपवतो, कारण गाडी थोडी लेट झाली आहे. चला बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.